आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अतिट सौ सुशिलाताई परांजपे विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खंडाळा तालुक्यातील मौजे अतिट सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुशिलाताई परांजपे विद्यालय अतिट शाळा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण शाळेच्या वरिष्ठ शिक्षिका अनिता सुभाष पाटील यांच्या हस्ते सकाळी ठीक साडेआठ वाजता सर्व पालक, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी व मान्यवर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी शाळेतील एम सी सी विद्यार्थ्यांचे सुंदर संचलन केले. सर्व विद्यार्थ्यांनी बैठे आणि खडे कवायत प्रकार व मनोरे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तिन्ही भाषेत सुंदर अशी भाषणे झाली. यावेळेस कैलासवासी दिलीप वाळिंबे यांच्या स्मरणार्थ श्रीमती स्मिताताई वाळिंबे आणि कैलासवासी सौ मंगला पुजारी व कैलासवासी नारायण पुजारी यांच्या स्मरणार्थ राधिका सावर्डेकर यांनी दिलेल्या रोख बक्षिसांचं वितरण करण्यात आले. त्याचबरोबर शालेय, तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर झालेल्या क्रीडा व इतर स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव रुपालीताई जाधव सरपंच, गणेश मांढरे उपसरपंच, सुखदेव जाधव चेअरमन, अशोक जाधव व्हाईस चेअरमन, विकास कार्यकारी सेवा सोसायटी अतिट, श्रीमती स्मिताताई वाळिंबे संचालिका, ज्ञानसंवर्धनी शिक्षण संस्था शिरवळ इत्यादी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सर्व मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक तळेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार घाडगे एम जी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील शिक्षक कानडे, भोकरे, अनिल जाधव, राहुल कापरे त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी अनेक मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. कॅमेरामॅनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.